बस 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 बस. मंगळवारी होणाऱ्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना आपण त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळावर आपण सर्वांनी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची ही सांगता प्रचार सभा आयोजित केलेली आहे. या प्रचार सभेसाठी आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेब या आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित आहेत. आदरणीय जाचक बापू, आदरणीय आप्पासाहेब, आरपीआय गटाचे आमचे जयदीपजी कवाडे साहेब, संजयजी सोरडे, शिवाजीराव मकरे, सगळ्याच आरपीआयचे अध्यक्ष, आरपीआय गटाचे सगळे अध्यक्ष, शिवसेने गटाचे आमच्या एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या सीमाताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच प्रमुख पदाधिकारी, सर्वच पक्षाचे सर्व उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्वच आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष डॉक्टर कदम साहेब, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू, मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, त्याचं जे चिन्ह आहे, त्याचं चिन्ह जे घड्याळ, या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान का करणं गरजेचं आहे याविषयी आपल्या सर्वांना अनेक वक्त्यांनी भाषण सांगितली. बंधूंनो, मी तुम्हाला भाषणात तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहराच्या विकासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्वाची भूमिका किती महत्वाची राहिलेली आहे. आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेबांनी आपल्या या शहराच्या विकासासाठी अधिक कसा निधी दिलेला आहे याची आपल्या सर्वांना माहिती आहे. बंधू, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 2014 साली आपण आमदार केलं. मी तुम्हाला आमच्या सगळ्या महिला भगिनींना विचारतो, आमच्या लाडक्या बहिणींना विचारतो, आमच्या लाडक्या भावांना विचारतो, पूर्वीच आपलं Indapur शहर काय होतं आणि आजचं Indapur शहर काय आहे? बदल झाला का नाही? बदल झाला का नाही? झाला ना बदल. आज आपल्या Indapur शहरामध्ये पूर्वी टिंबटिंब प्राण्याचं शहर म्हणून आपल्याला हिनवलं जायचं. कुठलाही बाहेरचा पाहुणा आपल्या शहरामध्ये आला तर आपल्याला अनेक प्रकारे हिनवण्या नावं ठेवायचा. त्यामुळे आपल्या सर्वांना ते दुःख असायचं. माझं शहर बदललं पाहिजे, माझा परिसर बदलला पाहिजे, माझ्या शहरामध्ये माझा मागासवर्गीय समाज असेल, माझा अल्पसंख्याक समाज असेल, माझा सर्वसामान्य माझा नागरिक असेल, या माणसाला सुखसुविधा मिळाल्या पाहिजे. या माणसाच्या गल्लीमध्ये, या माणसाच्या वार्डामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे. इथली रस्ता असेल, इथले ड्रेनेज असतील, इथले जे जे काय प्रश्न माझ्या गरीब माणसाचे, सामान्य माणसाचे Indapur शहरातले असतील, त्यासाठी मागणी तुमच्या सर्वांची अपेक्षा होती.
ती अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी मी गेली 11 वर्ष 2014 पासून या शहरामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. अधिकचा निधी या शहराला कसा मिळेल, त्या शहरात माझ्या नागरिकांचं हित कसं साधल, हा प्रयत्न बंधून मी प्रामाणिकपणे केलेला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये माझ्याबरोबर अंकिता भाभी शहा नगराध्यक्ष होत्या. कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळामध्ये, दुःखाच्या अडचणीच्या काळामध्ये तुमचा आमदार म्हणून, तुमच्या नगराध्यक्ष म्हणून आम्ही दोघे या शहराच्या पाठीमागे राहिलो. आम्ही कुठल्या आमच्या कुटुंबाचा विचार न करता माझ्या या शहरातल्या नागरिकांना आरोग्याची सुविधा असू द्या, किराणाचं किट असू द्या, रक्तदानाचा विषय असू द्या, हा देण्याचा प्रयत्न बंधून प्रामाणिकपणे बंधून केलेला आहे. बंधून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भरत शेठ शहा आज उमेदवार आहेत, एक चांगला उमेदवार आहे, एक वेगळा उमेदवार आहे, शांत आहे, सौम्य आहे, काम करणार आहे. तुम्ही कधीही भरत शेठ हाक मारू शकता, त्याच्या कॉलरला कधी धरू शकता, तुमचं काम सांगू शकता. भरत शेठ शहा हा वर्गणी मागणारा उमेदवार नाहीये, हा वर्गणी देणारा उमेदवार आहे. असा एक स्वच्छ सुंदर उमेदवार उद्या या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, आपल्या शहरामध्ये विकासाची गंगा वाहून आणण्यासाठी हा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. त्याच्याबरोबर 20 नगरसेवक, हे अत्यंत कार्यक्षम नगरसेवक, एक नवीन टीम ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या शहराची सेवा करण्यासाठी दिलेली आहे. बंधू, ही माणसं वेगळी आहेत, त्यांना उद्या जर आपण चांगल्या मताने निवडून दिलं तर या शहरामध्ये विकासाची गंगा ही निश्चित प्रकारे वाहणार आहे. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भरत शेठ शहानी व्यापारी बंधू मागच्या वेळेस दादांना भेटले. दादांना भेटल्यानंतर दादांना त्यांनी शिरसोडी पुलाचं त्यांनी या भागामध्ये बाजारपेठ वाढीसाठी निवेदन दिलं आणि दादांनी, मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगतो, आज सांगतो, या देशात, राज्यात नाही, या देशात पहिलं उदाहरण असं, इतक्या लवकर पूल मंजूर झाला आणि त्या पुलाचं काम हे बंधून सुरू झालं. कुणी विरोधक म्हणतात त्या पुलाचा आपल्याला काय फायदा? हो बरोबर आहे, तुम्हाला नाही फायदा. आज इथं जयप्रभा फुटवेअर आहे, तिथं मातोश्री मोबाईल आहे, तिथं माऊली हॉस्पिटल आहे, तिथं ही जी लाईन आहे ना, ही सगळी लाईन ही व्यापारी लाईन आहे आणि पूल तो इथून होणार आहे. जे करमाळा भागातलं जे मार्केट आहे, जे आमचे सर्वसामान्य माणसं आहेत, हा लोढा हा माझ्या Indapur शहरामध्ये त्यांचा वाढणार आहे. त्यामुळे मार्केट, आज जे मार्केट आहे ते मार्केट हे पाचपट हे आपलं वाढणार आहे. त्यात फायदा कोणाचा आहे? मोठ्यांचा नाहीये, या पुढाऱ्यांचा नाहीये, यांना काय फरक पडणार नाहीये. अरे फरक कुणाला पडणार आहे? माझा गोर गरीब चर्मकार समाजाचा एखादा कारागीर आहे, खिळा मारणारा कामगार फरक पडणार आहे, माझ्या नाभिक समाजाला फरक पडणार आहे, माझ्या व्यापाऱ्याला फरक पडणार आहे, माझा केळीचा, माझा गाडच्याचा गाडा असेल, सफरीचा गाडा असेल, एखादी बेकरी असेल, दवाखाना असेल, आणि त्या गरीब माणसाला फरक पडणार आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे या पुलाचा फायदा त्या माझ्या तालुक्यासाठी बंधून होणार आहे.
टीका टिप्पणी त्यांना काय करायचं ते करू द्या, आणि टीका टिप्पणीला आपण त्यांच्या टीकेला उत्तर हे विकासाने द्यायचंय. मी नेहमी म्हणतो, विकास हा शहराचा या तालुक्याचा आपण केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये शिरसोडी कुळाचा जर विचार एकत्र करून या शहरासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अंकिता भाभीनी 867 कोटी रुपयाचा निधी या शहरासाठी मंजूर केलेला होता. याचा उद्देश काय आहे? यातला उद्देश एकच आहे की निश्चित प्रकारे निधीच्या माध्यमातून माझ्या शहरातल्या शहरवासींना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्या. चांगल्या प्रकारच्या या शहरामध्ये पूर्वी इमारतीची काय अवस्था होती, आज इमारती बदलते. एक पंचायत समितीची एक इमारत सोडली तर सगळ्या इमारती बदलून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे केलेला आहे. दुसरं तुम्हाला सर्वांना माहित आहे, हिंदू मुस्लिम एक ऐक्याचं प्रतीक आपलं Indapur शहर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर म्हणून ओळखलं जातं. एक हिंदू मुस्लिम एकत्र यासाठी वीरश्री मालोजीची जी गडी आहे, त्या गडी शेजारी असलेल्या चांदसुरी बाबाचा जो दर्गा आहे त्या दर्ग्याचं पण काम आपण हाती घेतलेलं आहे. कुठल्या आपल्या एखाद्या कुणी आपल्याला काम सांगितलं नव्हतं, शेवटी कुठलाही पाहुणा आला, उद्या आमच्या एखाद्या वीरश्री मालोजीच्या गडीला दर्शन घेण्यासाठी तिथं वंदन करण्यासाठी पाहुणा आला, तोच पाहुणा शेजारी जाऊन चांदसुरी बाबाच्या दर्ग्याचं दर्शन घेईल. एखादा बाबाच्या दर्ग्याचं दर्शन, आज आपला उरूस तिथं चालू आहे, त्या बाबाच्या तिथं दर्शन घ्यायला कोण आला, नतमस्तक होऊन घ्यायला आला, परत तो मारुतीच्या गडीचं दर्शन घेईल. याचा उद्देश काय आहे? याचा उद्देश एकच आहे की त्या पाहुण्याला वाटलं पाहिजे हिंदू मुस्लिम हे एक आहे. तिथं Indapur ची शांतता वेगळी आहे. मी तुम्हाला मुस्लिम बांधवांना पण एक प्रामाणिकपणे सांगतो, हिंदू बांधवांना पण प्रामाणिकपणे सांगतो, आपण सगळेजण फुले शाहू आंबेडकरांची विचार करणारी माणसं आहोत. आपण असा कधी धर्माधर्मामध्ये भेद करत नाहीये, धर्माधर्मामध्ये कुठेतरी राजकीय स्वार्थासाठी आपण भांडण लावत नाहीये. आणि पाठीमागे ज्या ज्या वेळेस या राज्यामध्ये एखाद्या धर्माच्या बाबतीमध्ये जर कुणी चुकीचं वक्तव्य केलं असेल तर त्याला सडेतोड उत्तर देणारा राज्यातला एकच नेता आहे, त्याचं नाव आहे अजितदादा पवार साहेब. हे त्याचं नाव आहे रे बाबांनो. पण नीट विचार करा, नीट शांत डोक्याने करा. मुस्लिम बांधव ह्या भागामध्ये शहरामध्ये असतील, पाठीमागे त्यांची शादी खाण्याची खूप दिवसाची मागणी होती, ती मागणी दादांनी पाठीमागे मंजूर केलेली आहे. मुस्लिम बांधवांना सुद्धा निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सर्व समाजाला निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि दादा तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, ज्यावेळेस दादांनी Baramati क्रीडा संकुल निधी द्यायचा होता, शेवटच्या दिवशी मी क्रीडा खात्याचा मंत्री असताना शेवटच्या दिवशी माझ्या Indapur शहरासाठी अजितदादा पवार साहेबांनी 56 कोटी रुपयाचा निधी हा दादांनी बाबांनी मंजूर केलेला आहे. याचा उद्देश काय? त्या माझ्या शहरातले अनेक खेळाडू आहेत ज्यांना ग्राउंड नाही आहे, त्यांना त्यासाठी चांगल्या प्रकारचे क्रीडा संकुल असावं, त्या मुलांना प्रॅक्टिस करता यावी यासाठी एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुलाचं काम भविष्यामध्ये आपण हाती घेतलेलं आहे. बाकी अनेक गोष्टी आज दादांना आपल्या सगळ्यांना ऐकायचं असल्यामुळं मी काय जास्त बोलणार नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, नगरपालिकेचे माझे कर्मचारी असतील, सफाई कर्मचारी असतील, या सर्वांचा प्रश्न कुणी मार्गी लावला हे आपल्या सर्वांना माहित आहे. आपल्या सगळ्यांना जेवढी जेवढी काय शहरासाठी मदत करता येईल त्यासाठी बंधूंना निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप मदत करण्याचा प्रयत्न हे केलेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आता निवडणुकीचा निकाल हा लागलेला आहे. आता फक्त आपल्याला मोजायचंय, मोजायचं नाही, आता मोजायचं नाही, काय म्हणतो आपण, लीड पाहिजे. बाबांनो मी सांगतो इथं काय आता कोणाला कुठल्या ज्योतिषाची गरज, ही सगळं पाहिल्यानंतर आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. बरचसे तुम्ही या शहराचं नगराध्यक्ष झालेला आहात, त्यामुळे तुम्ही निश्चित प्रकारे भविष्यामध्ये तुमच्याकडून खूप काय अपेक्षा तुमच्याकडून आहेत आणि तुमचा स्वभाव वेगळा आहे. तुमचा स्वभाव वेगळा असल्यामुळे निश्चित प्रकारे भविष्यामध्ये या शहरासाठी तुम्ही निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारचं काम हे करचाल. मगाशी मी तुम्हा सर्वांना सांगतो की आपल्या तालुक्यामधले जी मोठी मोठी कामं आहेत रस्ते विकासाच्या माध्यमातून 88 कोटी रस्ते विकासात्मक काम, 88 कोटी रुपयाचं काम चालू आहे. गटर योजनेचं काम चालू आहे. माझ्या गोर गरीब मुलांना शिकता यावं, अभ्यास करता यावा, रोज सकाळच्या त्या मुलांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना Baramati ला जाऊ नये, Pune ला जाऊ लागू नये, त्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची असते, त्या मुलांना अभ्यास करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची लायब्ररी अजितदादा पवार साहेबांनी आपल्या शहरासाठी या गोर गरिबांच्या मुलांच्या स्पर्धा परीक्षेत दिलेली आहे. तर त्याचं काम आहे लवकर आपण चालू करतोय. त्यातलं उद्देश काय? त्यातला उद्देश एकच आहे की त्या गरीब मुलांना इथं शिकता यावं, अभ्यास करता यावा. ज्या गरीब मुलावरती त्यांच्या आई बापांनी खूप स्वप्न रंगवलेली आहे, आमच्या वाट्या त्यांच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचणी आल्या, त्यांनी जे सोसले, त्यांनी जे भोगले ते मुलाच्या वाट्याला नये. तेव्हा त्या अपेक्षा निश्चित प्रकारे त्या गोरगरिबांना मोफत तिथं शिक्षण हे माझ्या Indapur शहरामध्ये रोज सकाळी आईच्या हातची भाकरी खाऊन संध्याकाळी झोपताना आई वडिलांचं तोंड पाहता यावं, एक चांगल्या प्रकारची लायब्ररी आपण शहरामध्ये करण्याचा प्रयत्न निश्चित प्रमाणे करतोय. आता बाकीच्या जास्त लाडक्या बहिणीचं समोर आहेत. आता लाडक्या बहिणीसाठी तर दादांनी काय काय केलंय हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये. त्यामुळं बंधूंना कुणी आता कोण टीका करतंय, कोण काय करतंय, आता आजची दिवस रात्र, उद्याची शेवटची रात्र आहे. तुमच्यात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न होईल. हा फुटला, तो फुटला, तो असं मानला, मोबाईल रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न होईल. एका दिवस मी म्हणलं की हनुमंतराव कोकाटे खूप चांगले, पण कधी कधी चुकतात. ते हनुमंतराव कोकाटे चांगले ते खुडलं जाईल आणि हनुमंतराव कोकाटे चुकतात असा व्हिडिओ सगळीकडे ऐकला जाईल. त्यामुळे सावध राहा, रात्र वैऱ्याची सावध राहा, तुमच्यात गैरसमज होऊन देऊ नका. हा फुटला, त्यांनी बोलून घेतलं, त्यांनी दुकानात हे सांगितलं, त्यांनी असं सांगितलं. आपल्या पण लय कारागीर असतात, लय हुशार असतात, त्यांना वाटतं पेटल्याशिवाय आपलं काही खरं नाही. त्यामुळे बाबांनो शेठ पेटू नका, गैरसमज निर्माण करू नका. उमेदवारांनी मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, गैरसमज एकामेकाबद्दलचे निर्माण करू नका. आता राजकीय तुम्ही हे आपण सगळे हे जे उमेदवार आहेत ते आपले सरळ उमेदवार आहेत, त्यांना ते पुढचे ते हुशार आहेत, त्यामुळे त्यांना कशी कुठं भांडणं लावायची, कुठं काहीतरी बातम्या पेरायच्या, ते सगळे पेरतील, भांडणं लावतील, धर्माधर्मामध्ये काहीतरी मेसेज पसरवतील, समाजामध्ये वाडी वस्तीमध्ये पाहुण्या रावळ्यामध्ये काहीतरी पेरतील, मित्रा मित्रामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न 2 दिवसामध्ये होईल. आपण अजिबात त्याला थारा देऊ नका. आणि मगाशी आप्पासाहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे, कुणी दहशतवाद हो का आपल्यावरती, आपल्याला कुणावरती अन्याय अजिबात करायचा नाही, पण जर कुणी दहशत करणार असेल तर त्याची दहशत पण सहन करायची नाही, त्या अन्यायावर आपण लढायचं. हे पण तुम्हाला सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी आपण आमदार आहोत, दादा राज्याचे मंत्री आहेत. उद्या Indapur शहरासाठी विकास निधी कोण देणार आहे? तुमचा आमदार देणार. जिल्ह्याच्या लोक, तुमच्या डीबीटीचा अध्यक्ष कोण आहे? अजितदादा पवार साहेब. अर्थमंत्री कोण आहे? अजितदादा पवार साहेब. शेवटी ही मंडळी तुमच्या विकासाने जी बाकी पुढची मंडळी तुम्हाला म्हणतील त्याच्याशी बोललो, त्यांनी काय केलं, बाबा हे काही देणार नाही. पाठीमागा पण हे बरेच दिवस तिकडे होते, पण शहरासाठी या लोकांनी कधी एक रुपया पण तुमच्या शहरासाठी दिलेला नाही. तर नीट विचार करा, या शहराच्या विकासासाठी तुम्हाला निधी कोण देऊ शकतो? या शहराचा विकास कोण करू शकतो? या शहराचा चेहरा मोहरा कोण बदलू शकतो? याचा शांतपणे विचार करा रे बाबांनो. ते सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मी तुम्हाला शेवटी एकच सांगतो, मी भरत शेठ शाह आणि त्यांचे जे 20 उमेदवार आहेत ते खूप चांगले उमेदवार आहेत की ज्यांच्या हातामध्ये तुम्ही सगळ्यांनी उद्या ही शहराची चावी हातात त्यांना जर आपण अध्यक्ष केलं, या शहर निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण सिंगापूर म्हणणार नाही, पण Baramati च्या खाली तर नक्की ते नेतील असा विश्वास आपण व्यक्त करूया. पुन्हा एकदा दादा आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आणि भरत शेठवर जी तक्रार होती नेहमी काय ते भरत शेठ ते शास्तीच्या बाबतीमध्ये भरत शेठवरती टीका होती. भरत शेठ तुम्ही सांगितलं नाही कधी की हा प्रस्ताव कलेक्टरच्या माध्यमातून हा प्रस्ताव आपण शासनाला दादा आपल्या ह्याच्यामध्ये Indapur नगरपालिकेच्या माध्यमातून थकीत मालमत्ता करावरती शास्ती माफीचा प्रस्ताव हा सरकारकडे भरत शेठ हा शास्ती माफीचा प्रस्ताव सरकारकडे पाठवलेला आहे. दादा आमची तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपण राज्याचे प्रशांत बाबू, आपण दादा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आहेत. दादा शासनाला प्रस्ताव प्राप्त झालेला आहे, इतर ठिकाणी थोडा आपण निर्णय तो घेतलेला आहे. Indapur नगर परिषदेच्या बाबतीमध्ये जो महत्वाचा विषय, नगर परिषद व नगरपंचायती क्षेत्रातील थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफ करून आमच्या इंदापूरकरांना आपण न्याय द्यावा ही सुद्धा आपल्या माध्यमातून करतो. आणि हा प्रस्ताव आपण वित्त विभागाकडे आमचे अध्यक्ष आमच्या अंकिता गांधी यांच्या माध्यमातून पाठवले. त्यामुळे कुणी टीका कराल, भरत शेठ असं करतोय, काय हे लावतोय, व्याजा व्याज लावतोय, कशावर काय, त्याचा काय स्वार्थ आहे रे बाबा? काय त्यांना आनंद आहे का? त्या गरीब माणसाला, त्या एखाद्या कवी त्यांना आनंद नाहीये. त्यामुळे बाबांनो, हा प्रस्ताव दादा नक्की या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार करतील. त्यामुळे मी अधिक न बोलता आपण सर्वांनी येत्या परवा दिवशी सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करताना पॅनल टू पॅनल करा. वर एक, खाली एक, तिसरा एक असं करू नका. असं केल्यानंतर परत परत आपल्यावर ज्यावेळेस बारी येते ना, लोक पण बघतात. त्यामुळे करायचंय ते प्रामाणिकपणे करा. ज्या फुल्या पडतील तिन्ही घड्याळालाच पडल्या पाहिजे, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि घड्याळाला मतदान करावे करून करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.